कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अकोला अकोट मार्गावर चोहोटा बाजार ते करोडी फाटा शहानूर नदीच्या दरम्यान पुलाची संरक्षण भिंत खचली आहे. सदर भिंत खचल्यामुळे अकोट कधीही बंद होऊ शकतो. मुख्य मार्गावर तडे जाऊ शकतात. प्रशासनाने व संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा रयत शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्याचा प्रशासनाला इशारा दिला आहे.
नमस्कार. अकोला अकोट मार्गावर अकोट अकोला मार्गावरील चोरटा बाजारचे करोळी फाटाच्या मध्यस्थ असलेल्या पुलावरती सध्या आम्ही इथे आलेलो आहे आणि करोळी फाटा ते चोरटा बाजारच्या मध्यस्थ पुलावर सध्या संरक्षण भीत पुलाची जे बाजूली जे संरक्षण भीत आहे आपल्या बांधण्यात आलेली ते खस पूर्णपणे खचलेली आहे आणि अकोला अकोट महामार्ग हा बंद होऊ शकतो. कुठलाही म्हणजे अनुचित प्रकार घडू नये, कुठलाही हे होऊ नये. आता हे पूल जे आहे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे मातीचा सर्व वापर याच्यामध्ये झाल्यामुळे हे भीत खचलेली आहे आणि अकोला अकोट महामार्ग हा सुद्धा बंद होऊ शकतो. तरी संबंधित राज्य महा राज्य आपलं राज्य जे हायवेचे जे अधिकारी आहेत व वरिष्ठांनी व संबंधित लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देऊन येथील जे हे आपलं पुलाचे हे जे काम आहे आपल्या भीतीचे हे तात्काळ योग्य पूर्ण करावे आणि पर्याय मार्ग समजा आता ही भीत जर पडली तर पर्याय मार्ग तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावा ही आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करतो. अन्यथा रयत शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तरी प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी ही आमची रयत शेतकरी संघटनेची मागणी आहे. रयत शेतकरी संघटना विदर्भ युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके, चोरटा बाजार.
भर के हो गया उसका, कहीं नहीं होता उसका.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
माखू जो तो सारी मट्टी तो ये क्या है? अरे हे मातीच.